नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी कृषी शास्त्रज्ञ Dr. Dattatray Gawade. आपण पहिल्या भागामध्ये रोग व्यवस्थापनात बीज प्रक्रियेचे महत्त्व रब्बी हंगामा पिकासाठी आपण हे पाहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बीज प्रक्रियेचे फायदे किंवा बीज प्रक्रियाचा आपण कशासाठी करतो हे सर्व पाहिल्यानंतर आपण सेकंड भागामध्ये येणार आहोत. तर प्रथमतः त्याच्यामध्ये बीज प्रक्रियेचा क्रम कसा असावा हे एक आपल्याला बऱ्याच शेतकरी बंधूंना रब्बी हंगामासाठी एक महत्त्वाचं आहे. तर बीज प्रक्रियेचा क्रम जर बघितलं तर पहिल्यांदा रासायनिक बुरशीनाशकाचा, त्याच्यानंतर रासायनिक कीटकनाशक, त्याच्यानंतर जैविक बुरशीनाशके, जैविक कीटकनाशके आणि सर्वात शेवटी जैविक खते असा हा आपल्याला क्रमानुसार बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आता हे बीज प्रक्रियाचा क्रम नंतर आपल्याला बीज प्रक्रिया करण्याची पद्धत एक लक्षात असली पाहिजे. तर मी प्रथमतः आपल्याला सांगितलं की बीज प्रक्रिया करताना पहिलं रासायनिक कीटकनाशक, रासायनिक बुरशीनाशक, रासायनिक कीटकनाशक याचा वापर करावा. तर रासायनिक बुरशीनाशके, कीटकनाशके जर आपण वापरत असलो आणि रब्बी हंगामाचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर रासायनिक हे बीज प्रक्रिया करता वेळेस त्याच्यामध्ये वेगवेगळे रासायनिक बुरशीनाशक आहेत, रासायनिक कीटकनाशक आहेत. आणि आपले रब्बी हंगामातले जर पिकं बघितले, हरभरा असो, गहू असो, ज्वारी असो, त्याचबरोबर काही भागामध्ये वेगवेगळे पिकं असते, तर त्याला बीज प्रक्रिया करूनच आपल्याला पेरणं गरजेचं आहे. तर मग ह्याच्यामध्ये रासायनिकमध्ये जर बुरशीनाशकाचं जर बघितलं तर जी थायरम पावडर असो, कार्बनडेझिम असो किंवा कार्बोक्सिल प्लस कार्बनडेझिम पावडर असो, ह्याचा वापर आपल्याला वेगवेगळे जे जमिनीतून आणि त्याचबरोबर बियाण्यामार्फत येणारे जे रोग आहेत ह्याच्यासाठी आपल्याला त्याचा वापर करता येतो किंवा त्याच्यातून आपल्याला नियंत्रण करता येतं. ह्याच्यानंतर आपल्याला जर बघितलं तर ह्या बीज प्रक्रियेचे जे प्रकार आहेत मग त्याच्यामध्ये दुसरा भौतिक बीज प्रक्रिया सुद्धा येते. ह्या भौतिक बीज प्रक्रिया म्हणजे मध्ये गरम पाणी उपचार पद्धत, कोरडी उष्णता उपचार पद्धत आणि उष्ण बाष्प उपचार पद्धत अशा ह्या पद्धती आहेत. गरम पाणी उपचार पद्धतीमध्ये आपल्याला म्हणजे कापडाच्या पिशवीमध्ये गरम पाण्यात आपल्याला बियाणं बुडवून ठेवणं गरजेचं आहे आणि मग ते परत थंड झाल्याच्या नंतर आपल्याला ते वापरता येतं. अशी ही आपल्याला वापरता येते. आणि त्याच्यातून आपल्याला वेगवेगळे जे रब्बी पिकामधले जे पिकं आहेत ह्याच्यामध्ये जो कहाणी रोग येतो ह्याच्यासाठी 49 डिग्री सेल्सिअस तापमानात 90 ते 120 मिनिटं जर आपण बुडवलं तर आपल्याला हा रोग कंट्रोल करता. याच्यानंतर कोरडी उष्णता उपचार पद्धत आहे. ह्याच्यामध्ये बियाण्याला कोरड्या हवेत ठेवावे किंवा कोरड्या उष्णता असलेल्या हवेमध्ये बियाणे काही काळासाठी ठेवले तर आपल्याला ह्या रोगांचा प्रादुर्भाव कमी येतो. आता हे जसं उदाहरण जर बघितलं तर काकडी पिकासाठी जे आहे बियाण्यामार्फत पसरणाऱ्या रोगासाठी 70 डिग्री सेल्सिअस तापमानात 40 ते 90 डिग्री 90 मिनिट आपण ठेवल्यास या रोगाचा काही प्रमाणात आपल्याला नियंत्रण करता येतं. ह्याच्यानंतर उष्ण बाष्प उपचार पद्धत एक आहे. तर ह्या जी पद्धत आहे ही उष्ण बाष्प हवा तयार करून ती बियाण्यास द्यावी किंवा उष्ण बाष्प हवेमध्ये बियाणे काही काळासाठी ठेवावे. तर ह्याच्यासाठी ऊस पिकामध्ये जो ऊस रंगणे आहे या रोगासाठी आपण 52 डिग्री सेल्सिअस तापमानात जर 18 मिनिटं ठेवले तर आपल्याला ऊस पिकातलं आपल्याला ह्याचं कंट्रोल करता येतं. आता या रासायनिकमध्ये तर तुम्हाला सांगितलं की आपल्याला त्या रासायनिक हे करता येतं, ही बुकटे आपल्याला त्या ह्याच्यामध्ये लावणं गरजेचं आहे आणि ती चोळणं सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये गरजेचं आहे. तर ह्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याला जैविक बीजप्रकिया एक महत्त्वाची आहे आणि जैविक बीजप्रक्रिया जर करायची म्हणलं तर आपल्याला व्यवस्थितरित्या त्याचं नियंत्रण सुद्धा करणं गरजेचं आहे. जैविक बीज प्रक्रियामध्ये आपण ज्यावेळेस करतो मग त्याच्यामध्ये जैविक कीटकनाशक आहेत, जैविक बुरशीनाशक आहेत, त्याचबरोबर जैविक आपले जे हे आहेत म्हणजे खतं त्यांचं सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये करता येतं. मग ह्याच्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे, 1 लिटर पाण्यात 125 ग्रॅम गूळ टाकून द्रावण उकळून घेणे, ते थंड झाल्याच्या नंतर त्या द्रावणामध्ये 250 ग्रॅम जीवाणू संवर्धन मिसळणे आणि मग हे 10 किलो बियाणे स्वच्छ जागेवर प्लॅस्टिक किंवा ताडपत्रीवर आपल्याला हे त्याच्यावर शिंतळणे आणि स्वच्छ जागेवर हवेमध्ये किंवा सावलीला सून पडल्यानंतर 1-1.5 तासानंतर आपलं ते पेरणीसाठी रेडी होतं आणि ते साधारणपणे 24 तासाच्या आतच पेरणं गरजेचं आहे. आता जैविक ही जी कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाची जी बीजप्रक्रिया आहे त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनास आहे, ह्या जैविक बुरशीनाशकं जे आहेत ह्याची ज्यावेळेस बीजप्रक्रिया करायची ह्याच्यात सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, प्रति किलो बियाणे 10 ml किंवा 10 ग्रॅम आपल्याला हे औषध घ्यायचं आणि ते बीज प्रक्रियामध्ये आपल्याला वापरायचं. मग ह्याच्यामध्ये आपल्याला समजा जर 10 किलो बियाणं असलं तर 100 ml आपल्याला ट्रायकोडर्माची बुरशी घ्यायची, त्याच्यामध्ये साधारणपणे 25 ग्रॅम गूळ टाकायचं, हे द्रावण चांगलं हलवायचं आणि मग नंतर हे आपल्याला 10 किलोवर हे 100 ml जे द्रावण तयार होईल ते आपल्याला शिंतडायचं आणि मग ते आपल्याला त्याच्यावर शिंतडल्यानंतर 1.5 ते 2 तास सावलीला सुकल्याच्या नंतर आपल्याला त्याचं नियंत्रण करता येईल. आणि मग हे नियंत्रण केल्यामुळं आपल्याला जर बघितलं तर ह्या जैविक, रासायनिक किंवा भौतिक पद्धतीचे जे बीज प्रक्रिया आहेत ह्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या रोगांचा सुद्धा आपल्याला नियंत्रण करता येतं. मग रब्बी हंगामामध्ये जर बघितलं तर हरभऱ्यामध्ये मर, मूळकूच, खोडकूच ह्याच्यासाठी आपल्याला ते व्यवस्थापनासाठी वापरता येतं. त्याचबरोबर ज्वारीमध्ये जर बघितलं तर दाण्यावरील बुरशी व करपा या रोगासाठी आपल्याला जर बीज प्रक्रिया केली मग त्याच्यामध्ये मी जे जसे सांगितले रासायनिकमध्ये कार्बनडायझिम, थायरम आहे किंवा कार्बॉक्झिल प्लस थायरम आहे, तर हे 3 ते 5 ग्रॅम प्रति किलो बियाणे. ज्वारीमध्ये सुद्धा आपल्याला जर बघितलं तर दाण्यावरील बुरशी किंवा करपा रोगासाठी आपल्याला ते वापरता येतं. गव्हामध्ये पानावरील करपा, काजळी किंवा कहाणी रोगासाठी आपल्याला जर हे थायरम किंवा कार्बॉक्झिल प्लस किंवा ट्युबिकॉनेझोल आपल्याला 3 ते 5 ग्रॅम जर वापरलं तर आपल्याला ह्याचं नियंत्रण करतात. आणि जैविक ह्याच्यामध्ये जर बघितले ट्रायकोडर्माची जी जैविक बुरशी आहे तर हे सर्व रब्बी पिकासाठी, त्याच्यात हरभरा, ज्वारी, गहू, ऊस, मका इत्यादी पिकासाठी आपण ह्याच्यामध्ये येणारे रोग जर बघितले तर मर, मूळकूच, खोडकूच, कॉलर रॉट, कोरडी मूळकूच ह्याच्यासाठी ट्रायकोडर्मा आपल्याला 1 WPचं साधारणपणे 5 ते 10 ग्रॅम प्रति किलो बियाणं जर आपण वापरलं तर आपल्याला हे रोग नियंत्रण करता येईल. आणि ह्या पद्धतीने जर आपण बीज प्रक्रिया करून रब्बीच्या हंगामातले जर बियाणं जर पेरलं तर शेतकरी बंधूंना चांगलाच ह्याचा फायदा होईल. आणि जे पुढं म्हणजे लागवडीनंतर एक 6 ते 8 आठवड्यापर्यंत जे रोग नियंत्रणासाठी किंवा रोग व्यवस्थापनासाठी जो खर्च येणार आहे हा शेतकरी बंधूंचा नक्कीच वाचेल. तर अशा पद्धतीने बीज प्रक्रिया करून शेतकरी बंधूंनी रब्बी हंगामाचं बियाणं जर पेरलं तर त्यांना नक्की फायदा होईल. धन्यवाद.